पर्टिक्युलर शाळेच्या बाबतीत काय झालंय मी पुन्हा एकदा तपासून बघेल परंतु मध्यंतरी कोर्टाचा स्टे होता आणि त्याच्यामुळे हे बंद होत आता हे सुरू आहे परंतु काही ठराविक संस्था या कोर्टामध्ये गेलेल्या शाळांपुरता हा स्टे मर्यादित आहे आपण जो प्रश्न विचारला अब्दुल सत्तार जी सातत्याने याचा पाठपुरावा करत असतात म्हणजे आपण विशेषतः ज्या अल्पसंख्याक शाळा सांगता याच्या संदर्भात किमान मला वाटतं की पंधरा ते वीस वेळा त्यांनी माझी ह्या संदर्भात भेट घेतली आणि आम्ही हा प्रस्ताव शासनाकडे विचार पाठवलेला आहे आणि आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी शे अपेक्षा आहे कारण हा जो आपण टपा अनुदान देतोय त्याचा जो प्रस्ताव आहे तो करत असताना आम्हाला चौदा शाळा अशा आढळल्या की ज्या अल्पसंख्याक शाळा आहेत तिथं लोकांची संख्या कमी असल्यामुळे त्यांना पुरेसे विद्यार्थी मिळू शकत नाही त्यामुळे डोंगरीचा जो निकष आहे तो यांना लावता येईल का याचा आम्ही विचार करतोय आणि डोंगरीला जो वीजचा निकष आहे तो पाचने कमी करता कारण आदिवासी भागामध्ये सुद्धा विद्यार्थी मिळताना कठीण होतात शेवटी विद्यार्थ्यांच्या बाबतीत कुठलाही निर्णय घेताना हे शासन अत्यंत सकारात्मक आहे त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची कुठल्याही परिस्थिती गैस होऊ नये म्हणून डोंगरी भागाचा निकष सुद्धा आम्ही वीस वरून पंधरा करण्याचा प्रस्ताव आम्ही वित्त विभागाकडे सादर केलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्या टप्पा अनुदानामध्ये सुद्धा चौदा शाळा मग या आपल्या आतमध्ये येऊ शकतील आणि एक मी आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की तफा अनुदान केल्यानंतर उर्वरित शाळा आहेत यांना सुद्धा आम्ही बंद करत नाही आणि त्यांना सेल्फ फायनान्स स्टेटस देतो त्याच्यामुळे ते आपल्या फी आकारून ते आपल्या शाळा चालू शकतील किंवा अनेक शाळा तर पर आपण फायनान्शियल शाळांना परवानगी द्यायचं थांबवले कारण आमचं गृहत आराखडा तयार व्हायचा या संदर्भातला त्याच्यामुळे अशा वेळेला त्यांना सुद्धा संधी मिळेल चांगल्या संस्था त्या चालवायला घेतील आणि त्याच्यामुळे इथे सुद्धा त्या शाळांवर कुठला अन्याय होणार नाही